आपण काही पुढचे पंधरा वीस मिनिटं आपण काही महत्त्वाच्या विषयांवरती चर्चा करू. तर श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहेत, हे अर्जुना, सततम कीर्तयंतो माम, नेहमी माझं कीर्तन करत राहा, माझं स्मरण करत राहा. इवन युद्ध करतानाही माझं स्मरण कर, असा सल्ला भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला देत आहेत. आणि चैतन्य महाप्रभू ही तेच सांगत आहेत आपल्या शिक्षा अष्टकममध्ये, कीर्तनीय सदाहरी तृणादपि सुनीचेन तरोरपि सहिष्णुना अमानिन मानदेन कीर्तनीय सदाहरी. तर हे तृणादपि सुनीच, हा, तर वैष्णव जो असतो ना, तो सदैव स्वतःला निकृष्ट समजत असतो इतरांपेक्षा, तो सदैव स्वतःला नीच समजत असतो इतरांपेक्षा. पण काही वैष्णव नीच असतो का हो? वैष्णव हा भगवान श्रीकृष्णाचा प्रिय आहे, वैष्णव हा पूजनीय आहे. हम्म म्हणून नीच शब्दाऐवजी सुनीच या शब्दाचा महाप्रभूंनी वापर केलेला आहे. हा, तर वैष्णव हे पूजनीय आहेत, हा, वै वंदनीय आहेत. हा, म्हणून हे जे सुनीच आहे, ही जी नम्रता आहे, ही नम्रता, ही जी दैन्यता आहे, आपल्याला त्या वैष्णवांसमोर दाखवायची आहे की जे त्याला पात्र आहेत. श्री भक्तिसिद्धांत सरस्वती ठाकूर प्रभुपाद म्हणतात की ही जी दीनता आहे, दीनता हीनता, जसे भक्तिविनोद ठाकूर म्हणतात, कांदिया कांदिया बोले आम्ही तो अधम. ते म्हणत आहेत की आम्ही अधम आहोत, आम्ही नीच आहोत. हे सुनीच या प्रकारामध्ये मोडतं. चैतन्य चरितामृतमध्ये श्रील कविदास गोस्वामी देखील म्हणतात, I am even inferior than the worm in the stool, की विष्ठेतील किड्यापेक्षाही मी खालच्या स्तराचा आहे. हा, किंवा श्रील भक्तिविनोद ठाकूर म्हणतात, आमार जीवन सदा पापेरत नाहिक पुण्येर लेश, की आमचं जीवन पापमय आहे, आमच्या जीवनामध्ये पुण्याचा लेशही नाहीये. तर ते म्हणत आहेत की मी अधम आहे, मी पापी आहे. आणि कविराज गोस्वामी म्हणत आहेत की मी एकदम निकृष्ट आहे. तर हे सुनीचमध्ये येतं. ॲक्च्युली भक्तिविनोद ठाकूर नीच आहेत का? ती त्यांची स्थिती आहे का? ते पापमय आहेत का? नाही आहेत. पण ही नम्रतेचं लक्षण आहे, ही नम्रता आहे. तर बऱ्याच वेळेला नम्रता नम्रता ह्या गोष्टी बोलल्या जातात. भक्त नम्र असावा, नम्र असावा, सुनीच असावा हे म्हणलं जातं. पण नम्रता, ही दैन्यता, हा जो दीनभाव आहे तो आपल्याला त्या व्यक्तींसमोर दाखवायचा आहे की जी त्याला पात्र आहे.
श्री भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर म्हणतात, कुणाही पुढे नम्रता आणि दैन्यता दाखवण्यात काय अर्थ नसतो. जर तुम्हाला कृष्णप्रेमाची लालसा असेल, चैतन्य महाप्रभूंची कृपा पाहिजे असेल, तर चैतन्य महाप्रभूंचे फॉलोवर, चैतन्य महाप्रभूंचे जे शुद्ध पार्षद आहेत, शुद्ध भक्तगण आहेत, त्यांच्याप्रती ही दीनता दाखवा. त्यांच्याकडे जाऊन म्हणा की मी दीनहीन आहे. हां, त्यांच्यासमोर जाऊन तुम्ही काय करा, एक तणकट, तण म्हणतो त्याला आपण, तृण, ते दातात घेऊन त्यांच्या पुढे दैन्यता दाखवा. त्यांना म्हणा की हा मी पशु आहे. जसं श्रील भक्तिविनोद ठाकूर शरणागतीमध्ये म्हणतात, हम्म रूप सनातन पदे दंते तृणाधरी. दातामध्ये एक तिनका पकडून ते म्हणत आहेत, ते रूप सनातन त्यांना म्हणत आहेत की मी पशु आहे, कृपया मला शरणागती शिकवा. तर ही वैष्णवांची दीनता आहे. पण जर आपल्याला जर कृष्णप्रेम हवा असेल तर त्याच व्यक्तीपुढे दीनता दाखवायला हवी की जे देण्यासाठी पात्र आहेत. आपल्याला शंभर रुपये जर हवे असतील तर आपण ज्या व्यक्तीकडे पैसाच नाहीये अशा व्यक्तीकडे जाऊन जर दीनहीनपणा दाखवू तर त्याच्याकडून आपल्याला काय मिळणार आहे? काहीच नाही मिळणार आहे. काय मिळणार आहे का? नाही मिळणार आहे. म्हणून ही दीनता हीनता जी आहे ती आपल्याला हा ती आपल्याला शुद्ध वैष्णवासमोर दाखवली पाहिजे. ही दीनता हीनता आपल्याला हिरण्यकश्यपू, ही दीनता हीनता आपल्याला हिरण्याक्ष रावणासमोर दाखवून काय फायदा आहे? हा, म्हणून शास्त्रचक्षु आपल्याकडे हवेत की कोण रावण आहे, कोण रंक आहे, हा, कोण हिरण्यकश्यपू आहे, कोण भक्त आहे. कारण आजकाल सगळा मायेचा खेळ आहे. आजकाल सत्य असत्य वाटतं, असत्य सत्य वाटतं, भक्त भोगी वाटतो, भोगी भक्त वाटतो. ह्या गोष्टी श्रील भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर म्हणतात की ॲक्च्युली हा कपटी समाज आहे. आजकाल साधू भोगी वाटतो, भोगी साधू वाटतो. म्हणून या समाजामध्ये जे साधू आहेत त्यांना तितका मान सन्मान दिला जात नाही, पण कपटी लोकांना मान सन्मान भरपूर आहे की जे भगवंतांच्या नावावरती, भक्तीच्या नावावरती ज्यांनी बाजार मांडलेला आहे अशा लोकांना भरपूर काय आहे, मान सन्मान आहे. म्हणून भक्ती म्हणजे भगवान श्रीकृष्ण यांच्या प्रेममय सेवेबाबतीत दिलं जाणारं शास्त्र शुद्ध प्रशिक्षण, that is satsang, that is bhakti. पण ते सोडून इतर गोष्टी जर असतील, ते सोडून इतर गोष्टी जर ज्या ठिकाणी नांदत असतील तर तो ॲक्च्युली सत्संग नाहीये, तो ॲक्च्युली असत्संग आहे. आणि अशा असत्संगामध्ये भरपूर फॉलोअर्स जमा होतात, भरपूर जनता जमा होते आणि असे फॉलोअर्स वर्षानुवर्ष ते प्रॅक्टिस करतात. पण तरीही महाप्रभू जे सांगत आहेत, सात रिझल्ट महाप्रभू सांगत आहेत, हा, आणि त्यांच्या पहिल्या श्लोकामध्ये ते म्हणत आहेत, चेतो दर्पण मार्जनम भवमहादावाग्नि निर्वापनम श्रेयकैरवचंद्रिका वितरणम विद्यावधू जीवनम आनंदांबुधिवर्धनं प्रतिपदं पूर्णामृतस्वादनं सर्वात्मस्नपनं परं विजयते श्रीकृष्ण संकीर्तनम. तर ह्या श्लोकामध्ये चैतन्य महाप्रभू हरे कृष्ण महामंत्राचं कीर्तन केल्यानंतर सात रिझल्ट आपल्याला येतील आणि त्यातला पहिला रिझल्ट आहे चेतो दर्पण मार्जनम. चेतो दर्पण मार्जनम म्हणजे जे आपल्या हृदयाचं दर्पण आहे, जो आरसा आहे तो शुद्ध होतो, चित्त शुद्ध होतो. आणि चित्त शुद्ध झालं किंवा होत असतानाच काय होईल? भव महादावाग्नि निर्वापनम. ही जी असत तृष्णा आहे या जगामध्ये, या जगामध्ये जी ममता अडकून पडलेली आहे आपण, या जगामध्ये जी आपली ममता आहे, या जगामध्ये आपण आधार ना हा नातेवाईकामध्ये शोधत आहे, आपला आधार हा आपण मुलांमध्ये शोधत आहे, हा आधार आपला आपण नाते फ्रेंड्समध्ये शोधत आहे, मित्रांमध्ये शोधत आहे, किंवा मग भरपूर सांसारिक गोष्टींमध्ये शोधत आहे. तर ही झाली असत तृष्णा, ही आहे भवमहादावाग्नी. तर महाप्रभू सांगत आहेत जर जप कराल तर काय होईल? चेतो दर्पण मार्जन, चित्तशुद्धी होईल. पण बरेच वर्ष हरे कृष्ण महामंत्र जप करून सुद्धा आपल्यामध्ये चित्तशुद्धी होत असल्याची दिसून येत नाहीये. याचं कारण म्हणजे आपल्या हृदयामध्ये असणाऱ्या वासना, आपल्या हृदयामध्ये कृष्ण प्रेमा व्यतिरिक्त असणाऱ्या वासना. आणि म्हणून वासना सहित भगवंतांची भक्ती ॲक्च्युली ही उत्तम भक्तीमध्ये येत नाही, तर तिला म्हणतात आरोपसिद्ध भक्ती, तिला म्हणतात सगुण भक्ती, गुणांसहित केलेली भक्ती. That is not a शुद्ध भक्ती. पण ठीक आहे, ॲटलिस्ट त्यानुसार तरी व्यक्ती step by step by step पुढे जाईल. पण अशा भक्तांना ही क्लॅरिटी द्यायला हवी की yes, what you are doing sir, actually it is not pure bhakti, कारण ती अनर्थासहित गुणांसहित केली जात आहे. म्हणून कृष्ण सांगत आहेत सततम कीर्तयंतो माम. महाप्रभू सांगत आहेत कीर्तनीय सदा हरी. हा, आणि कीर्तनीय सदा हरी होण्यासाठी दीनता हीनता हवी. की श्रील भक्तिविनोद ठाकूरांचे एक दोन पद मी सांगितले. शिवाय कविराज गोस्वामी काय म्हणतात तेही सांगितले. आणि ही दीनता हीनता आपल्याला त्या व्यक्तींसमोर प्रदर्शित करायची आहे की जे व्यक्ती खरंच वैष्णव, ते खरंच आपल्याला कृष्णप्रेम प्रदान करण्याचे त्यांच्याकडे सामर्थ्य आहे. अदरवाईज कपटी लोकांसमोर जर आपण दीनता हीनता प्रदर्शित करू तर ते ॲक्च्युली अधर्म आहे. कारण कपटी लोकांसमोर ज्यावेळी आपण दीनता हीनता प्रदर्शित करतो ना, हां, तर एक वेळ ते ती नम्रता नसते, ॲक्च्युअली तो लाचारीपणा असतो. व्यक्ती पद लाभ प्रतिष्ठेसाठी लाचार असतो. हां, त्यासाठी व्यक्ती दीनता हीनता असल्याचं प्रदर्शन करतो, देखावा करतो. पण असा देखावा किती दिवस टिकणार आहे हा एक विषय आहे. म्हणून म्हणून अन्याभिलाषी जे व्यक्ती आहेत, कृष्ण सोडून ज्यांना बाकीच्या गोष्टी पाहिजे आहेत, अशा लोकांचा संघ फार महत्त्वाचा नसतो. आणि अशा लोकांना शरणागत होणं म्हणजेच कपटीपणा आहे. तर मी पूर्वरत विषयाकडे येतो. तर दीनता हीनता आहे ही फार महत्त्वाची आहे. चेत तृणादपि सुनीच जी आहे, सुनीच, हेही फार महत्त्वाचं आहे. आणि ॲक्च्युली तो शुद्ध भक्तीचा अधिकार आहे. कीर्तनीय सदारी ही जी गोष्ट आहे ना, तर ह्याचा अधिकार काय आहे? तृणादपि सुनीचेन तरोरपि सहिष्णुना अमानिना मानदेन then कीर्तनीय सदारी. हा, तर कन्क्लुजनला येतो, आपल्याकडे दीनता हीनता हवी आणि या दीनता हीनता याच्यामध्ये आपण भगवंतांचं नामस्मरण केलं पाहिजे. आणि यासाठी गुरुपादाश्रय फार महत्त्वाचा असतो. गुरुपादाश्रय. हम्म भक्तिरा रसामृत सिंधूमध्ये श्री रूप गोस्वामी भक्तीचं पहिलं अंग सांगतात, श्री गुरुपादाश्रय, गुरूंच्या चरणांचा आश्रय घेणे, ते पण निष्कपट रूपानं. दीक्षाकाले भक्त करे आत्मसमर्पण. कम्प्लिटली सरेंडर व्यक्ती असेल तर ते बीज जे आहे ना गुरूंचं ते इथं येईल. सरेंडरच नसेल व्यक्ती, पार्शियल सरेंडर असेल, आर्टिफिशियल सरेंडर असेल, तर तितक्या प्रमाणात ते घुसणार नाही आहे या हृदयामध्ये. तर आत्मसमर्पण हवं. तर दीक्षेच्या वेळी जर व्यक्ती आत्मसमर्पण करेल ना, तर ही संसारिक आसक्ती सुटेल. कारण कृष्ण सांगत आहेत सर्व धर्मान परित्यज्य माम एकम शरणम व्रज. तर ती जी शरणागती आहे ती शरणागती गुरूंना निष्कपट रूपानं शरण गेल्यानं येईल. असं नाही आहे की मी भगवंतांना शरण जातो पण गुरूंना नाही. That is not possible sir. निष्कपट रूपानं आपण भगवान श्री गुरूंच्या चरणांचा आश्रय घेतला पाहिजे. Then it is possible. मग ते बीज येईल. मग हरिनाम संकीर्तन किंवा चॅन्टिंग, हिअरिंग, आपण त्याचं सिंचन करू आणि मग ती भक्तिलता वाढेल. अदरवाईज तीस तीस चाळीस चाळीस वर्षे जरी आपण दीक्षा घेऊ घेतली आणि जरी आपण सिंचन करत राहिलो पण समर्पण नसेल, शरणागती नसेल गुरूंच्या चरणा चरणांप्रती, तर त्याचा काही फारसा उपयोग होणार नाही. हा एक सुकृती बनून राहील, उपयोग होणार नाही असं नाही, एक सुकृती बनून राहील. पण जे महाप्रभू रिझल्ट सांगत आहे, चेतोदर्पण मार्जनम भव महादावा अग्नि निर्वापणम, हे यायला वेळ लागेल. व्यक्तीला अन्य अभिलाषिता शून्यम व्हायला वेळ लागेल. आणि मग दीक्षाकाले शिष्य या भक्त करे आत्मसमर्पण. आत्मसमर्पण म्हणजे श्री गुरुदेव मी दीक्षा घेत आहे तुमच्याकडून, मी आत्मसमर्पण करत आहे, म्हणजे सगळं जे काय आहे ते माझं तुमचं. या शरीरावरतीही माझा हक्क करत नाही, या शरीरावरती इव्हन माता पित्यांचाही हक्क करत नाही, केवळ गुरूंचा हक्क. That is शरणागती, that is शरणागती. म्हणून गुरूंच्या थ्रू आपल्याला भगवान श्रीकृष्णांच्याकडे अप्रोच करायला हवं. तर होतं काय, दीक्षेच्या वेळी गुरु आपल्याला अशी एक माळ देतात, जपमाळ देतात, प्रत्येकाला माहीत आहे. हां, तर या जपमाळे संदर्भात एक दोन गोष्टी मला बोलायचं वाटतात. तर गुरु ज्यावेळी आपल्याला ही जपमाळ देतात ना, हां, तर ही जपमाळच आहे की ज्याच्या थ्रू गुरु आपल्याला भगवंतांशी कनेक्ट करतात, हा मंत्राद्वारे. हां, तर ही जपमाळच आहे की ज्याच्यावरती आपण हरिनामाचा जप करतो. आणि ही जपमाळ म्हणजेच गुरु आणि भगवान कृष्ण यांच्यामधलं कनेक्शन आहे. आणि म्हणून ही जपमाळ गुरुदेवांनी दिलेला एक अमूल्य ठेवा आहे, अमूल्य ठेवा आहे, अमूल्य संपत्ती आहे. पण हा अमूल्य ठेवा आजकाल आपण कुठेही ठेवतो. हा सोफ्यावरती ठेवतो, टेबलवरती ठेवतो, खुर्चीवरती ठेवतो, खुंटीला टांगून ठेवतो, कुठेही ठेवतो, कुठे डिक्कीत ठेवतो, कुठेही ठेवतो ते. तर मला एक प्रश्न विचारायचा आहे, जर तुमच्या गळ्यामध्ये लाखो करोडोचा दागिना असेल तर तो तुम्ही कुठेही ठेवाल का हो? ठेवाल टेबलवरती, ठेवाल सोफ्यावरती, ठेवाल खुंटीला अडकून, ठेवाल कुठेही डिक्कीमध्ये वेळ टाकाल, खिशात ठेवाल? आजकाल ही लोकं माल खिशात पण ठेवतात, पॅन्टच्या खिशामध्ये. अतिशय निंदनीय, अतिशय तिरस्कृत बाब आहे. याचा अर्थ असा दिसतो की या जपमाळेविषयी आपल्याला आदर नाहीये. तर ही जपमाळ ही एक कनेक्टिंग लिंक आहे, ह्याच्याविषयी फार रिस्पेक्ट पाहिजे आपल्याला. ज्यावेळी आपण जप करतो त्यावेळी हां ही माळ जप झाल्यानंतर ठेवताना सुद्धा एका चांगल्या शुद्ध ठिकाणी ठेवली पाहिजे. ज्यावेळी आपण जप करणार आहोत त्यावेळी उठल्यानंतर या जपमाळेला दंडवत घाला, या जपमाळेला प्रार्थना करा की तुम्ही मला गुरूंकडून मिळालेला एक अमूल्य ठेवा आहे, हां, की तुमच्या थ्रूच मी भगवंतापर्यंत पोहोचणार आहे, तुमच्या थ्रूच मला गुरूंप्रती शरणागती येणार आहे, भगवंताप्रती शरणागती येणार आहे, तर माझ्यावरती कृपा करा, माझ्यावरती कृपा करा. अशा दिनहीन भावनेतून आपण जपमाळेला नमस्कार करून मग आपण जप सुरू केला पाहिजे.
हम्म म्हणून हा जो बंद असतो ना, हा बंद हा ऍक्च्युली खुंटीला अडकण्यासाठी याचा प्रायमरी पर्पज नाही आहे. दागिना असतो तो आपण कधीही अडकून खुंटीला ठेवत नाहीये, आपण तो काय करतो, सदैव गळ्यात धारण करतो. त्या पद्धतीनं ही जी जपमाळ आहे हा सदैव आपण गळ्यामध्ये धारण केली पाहिजे, ना की पॅन्टच्या खालच्या खिशात, ना की कुठेही, नाहीतर तो जपमाळेविषयी फार मोठा अपराध होऊन बसेल. आणि हेच कारण असतं की आपल्याला हरिनामामध्ये लवकर रुची येत नाही. पण आजकाल लोकांना हे गळ्यात घालायला पण त्यांना ते प्रॉब्लेमॅटिक वाटतं, त्यांना ती लाज वाटते. I don't know, हे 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 फार चुकीचं आहे. अजून एक याच्याविषयी मला असं सांगावंसं वाटतं की ही जी जपमाळ आहे, या जपमाळेवरती बऱ्याच वेळेला हरिनाम कोरलेलं असतं बघा, हरे कृष्ण हरे कृष्ण कोरलेलं असतं, किंवा या जपमाळेवरती भगवंतांची प्रतिमा असते बऱ्याच वेळेला, मोस्ट जास्तीत जास्त बघितले मी. तर शास्त्र सांगतं अभिन्नत्वात नाम नामिनो, भगवान श्रीकृष्णांचं नाव आणि भगवान श्रीकृष्ण हे अभिन्न आहेत. किंवा भगवान श्रीकृष्णांची प्रतिमा, महाप्रभू म्हणतात प्रतिमा नाही, तुम्ही साक्षात ब्रजेंद्र नंदन. तर मग हे ब्रजेंद्र नंदन या माळेवरती असतील, साक्षात हरिनाम प्रभू या माळेवरती जर छापले असतील किंवा असतील, आणि अशी माळ मी खालच्या खिशात ठेवतो किंवा इकडे कुठेही ठेवतो, कुठेही म्हणजे अशुद्ध जागेमध्ये ठेवतो, तर तो अपराध नाही आहे का? आणि असे अपराधयुक्त असे अपराध करून आपण कसं काय भगवंतांकडे पटकन अप्रोच करणार आहोत, कसं काय आपली अनर्थ निवृत्ती होणार आहे? गुरूंनी दिलेला हा जर अमूल्य ठेवा असेल ना सर, हा गुरूंनी दिलेला अमूल्य ठेवा आहे ना, नसेल तर काही अडचण नाही, तुम्ही कुठेही ठेवा, पण जर असेल ना, वाटत असेल की हा गुरूंचा अमूल्य ठेवा आहे, तर तो अमूल्य, ती संपत्ती ही प्रॉपरच ठेवली पाहिजे, नाहीतर तो गुरु अवज्ञेमध्ये येतो मग. आणि व्यक्ती गुरु अवज्ञा जर करत असेल तर काय आशा आहे की गुरूंचं बीज आहे ते आपल्या हृदयातील, काय आशा आहे की गुरूंकडून आपल्याला कृपा प्राप्त होईल. तर ह्या अशा काही गोष्टी आहेत की ज्या आपल्याला माहिती पाहिजेत. तर या छोट्या लेक्चरमध्ये ज्या काही गोष्टी कव्हर केल्या त्या थोडाफार मी संक्षिप्त रूपामध्ये सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आपण सुरू केलं होतं भगवद्गीतेतल्या सततम कीर्तयंतो माम या श्लोकापासून, की ज्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण सतत कीर्तन करण्याचा सल्ला अर्जुनाला देत आहेत आणि अर्जुना थ्रू आपल्याला देत आहेत. हां, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तोच सल्ला महाप्रभूही देत आहेत, कीर्तनीय सदा हरी. आणि तोच सल्ला इवन संत तुकाराम महाराजही देत आहेत. हम्म ते म्हणत आहेत, येता निजधामी कोणी विठ्ठल विठ्ठल बोलावानी, विठ्ठल विठ्ठल नामाचा गजर करा.
रामकृष्ण मुखी बोला तुका जातो वैकुंठाला. ज्यावेळी तुकाराम महाराज प्रस्थान करतात ना वैकुंठाला, त्यावेळी ते सल्ला देतात आपल्या सर्वांना, रामकृष्ण मुखी बोला, हरे कृष्ण महामंत्र. तर हे हरे कृष्ण महामंत्र चैतन्य महाप्रभू आपल्याला सांगत आहेत, कीर्तनीय सदा हरी. आणि त्यासाठी अधिकार जो आहे तो आहे तृणादपि सुनिचेन तरोरपि सहिष्णुना अमानिन मानदेन कीर्तनीय सदा हरी. आणि कीर्तनीय सदा हरी त्याच वेळी होऊ शकतं ज्यावेळी व्यक्ती तृणादपि सुनीच असतो. आणि सुनीच म्हणजे नम्र असणे, सुनीच म्हणजेच व्यक्ती नम्र असतो, दीनहीन असतो. पण श्रील भक्ती सिद्धांतांच्या वाक्यानुसार ही दीनहीनता आपल्याला वैष्णवांसमोर प्रकट करायची आहे, ना की प्राय वैष्णवासमोर, ना की हिरण्यकश्यपूसमोर, ना की रावणासमोर. ज्यांच्याकडे कृष्ण प्रेम देण्याचे सामर्थ्य आहे त्यांच्यापुढे ही दीनहीनता प्रकट करायची आहे, ना की असुरांसमोर प्रकट करायची आहे. तर दिव्यज्ञान ज्यावेळी हृदयामध्ये प्रकाशित होतं गुरूंना समर्पण झाल्यानंतर, त्यावेळी आपल्याला हे लक्षात येईल की कोण असुर आहे, कोण भक्त आहे, कोण भोगी आहे, कोण त्यागी आहे, कोण भक्तीचं नाटक करत आहे, या गोष्टी. आणि समाजामध्ये जसे भक्तिसिद्धांत ठाकूर प्रभुपाद म्हणतात की आज कपटी समाज आहे सगळा, आज साधूंना फारसं महत्त्व नाही आहे. साधू मीन्स टू कट. साधू म्हणजे ज्यांच्याकडं शस शास्त्ररूपी अस्त्र असतं आणि त्या अस्त्रानं ते धर्मस्य ग्लानी करणारे जे लोक आहेत त्यांचं खंडन करतात, that is साधू. आणि मग भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर म्हणतात की अशा कपटी समाजासमोर, अशा कपटी लोकांसमोर आपल्याला दीनता हीनता प्रकट करण्याची काही गरज नाही. आणि मग पुढे पुढे आपण आलो की हरिनाम जे सांगितलं जाते, सततम कीर्तयंतो माम कीर्तनीय सदा हरी बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, यासाठी आपल्याला गुरुपादाश्रयाची गरज असते. आणि गुरूंचे निष्कपट रूपाने जर आपण आश्रय घेऊ, आत्मसमर्पण करू, तर हृदयामध्ये दिव्य ज्ञानाचा प्रकाश होईल. हे आपण पाहिलं. आणि त्याच्यानंतर पुढे जाऊन आपण हे पाहिलं की गुरु ही आपल्याला जपमाळ देतात आणि जपमाळ जी असते ही गुरु आणि कृष्ण यांच्यामधला दुवा आहे की ज्याच्या थ्रू आपण जप करत असतो. हां, पण ह्या जपमाळेचा अतिशय अनादर होत असल्याचं दिसून येत आहे. हां, या बाबतीतही मी काही दोन तीन गोष्टी सांगितल्या. आणि कन्क्लुजन हे आहे की जप करताना या जपमाळेचा रिस्पेक्ट जर आपण करत नसेल तर ॲक्च्युली ती गुरु अवज्ञा आहे, कारण हा अमूल्य ठेवा आहे की जो आपण कुठेही ठेवतो. तर हे असं न करता जपमाळीला प्रॉपर रिस्पेक्ट देऊन आपण जर जप करू तर निश्चित लवकरात लवकर शीघ्र आपल्याला कृष्णप्रेमाची प्राप्ती होईल. तर जे कोण पाहत आहेत किंवा जे कोण हे पाहतील हे लेक्चर, त्या सर्वांचा मी अतिशय ऋणी आहे. शुद्ध हां शुद्ध भक्ती प्रचार केंद्र कोल्हापूर यांच्यामार्फत जर आपल्याला काही शंका असतील तर आपण डायरेक्ट मला फोन करू शकताय. नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर सत्याऐंशी छत्तीस चौसष्ट. आपल्या काही शंका असतील तर आपण त्या शंकेचं निरसन करू. तर पुन्हा एकदा मी सर्वांचे ऋणी आहे. हां, हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. Thank you very much. Shri Shri Guru Gaurang की जय. I don't know how to, yes.